नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट. 2 ऑक्टोबर पूर्वी हे काम करा, अन्यथा पगार मिळणार नाही, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या कोणते काम पूर्ण करायचे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण एका नव्या पण महत्त्वाच्या विषयावर माहिती घेणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आज आपण पाहणार आहोत. राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या एकूण आणि जमा मालमत्तेचा तपशील ऑनलाईन प्रॉपर्टी पोर्टलवर अपलोड करण्यासाठी आणखी एक महिन्याची मुदत देण्यात आली आहे. आतापर्यंत 2.5 लाख कर्मचाऱ्यांच्या मालमत्तेचे तपशील पोर्टलवर अपलोड केलेले नाहीत, त्यामुळे पगार थांबवण्याची तयारी सुरू आहे. सगळ्यात मोठी बातमी म्हणजे सरकार यावर ॲक्शन आले आहे. आता कर्मचारी अधिकारी 2 ऑक्टोबरपर्यंत एकूण मालमत्तेची तपशील देण्याचे काम पूर्ण करू शकतात. यामध्ये IAS, PCS, इतर विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. ज्यांनी आपल्या मालमत्तेचा तपशील दिला नाही त्यात शिक्षण विभाग, आरोग्य विभाग आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांचा समावेश असून ज्यांनी विवरण दिले नाही त्यांचे वेतन थांबविण्याच्या सूचना मुख्य सचिवांनी दिल्या आहेत. आता प्रत्येक बाबतीत 2 ऑक्टोबरपर्यंत तपशील द्यावा लागणार आहे. वास्तविक म्हणजे नुकतेच उत्तर प्रदेशच्या तसेच अन्य राज्यातील मुख्य सचिवांनी 31 तारखेपर्यंत एकूण आणि स्थावर मालमत्तेचे तपशील देण्याचे निर्देश कर्मचारी अधिकाऱ्यांना दिले होते. 8,46,640 कर्मचाऱ्यांपैकी केवळ 6,02,075 कर्मचाऱ्यांनी मानव संपदा पोर्टलवर तपशील दिला आहे. 2,44,565 कर्मचाऱ्यांचे तपशील अपलोड करायचे बाकी आहे. त्यामुळे विभागाने त्यांचे वेतन थांबवले आहे. आता त्यांना 2 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण डेटा अपलोड करण्यास सांगितले आहे. मालमत्तेची माहिती न देणाऱ्या कर्मचाऱ्यांचे पगार रोखण्याचे आदेश यापूर्वीच देण्यात आले आहेत. त्यांचे पालन सर्व विभागांनी केले पाहिजे. ज्या विभागातील कर्मचाऱ्यांनी मालमत्तेचा तपशील दिला आहे त्यानुसार आतापर्यंत ज्या विभागांनी मालमत्तेची तपशील दिला आहे त्यात सैनिक कल्याण, वस्त्रोद्योग, क्रीडा, ऊर्जा, कृषी आणि महिला कल्याण विभागातील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. परंतु शिक्षण विभाग, आरोग्य विभाग आणि औद्योगिक आणि महसूल विभागातील कर्मचाऱ्यांमध्ये अद्याप अनेकांची नावे शिल्लक आहे. ज्यांनी विवरण दिलेले नाही त्यांचे वेतन थांबवण्याच्या सूचना मुख्य सचिवांनी दिल्या आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.